या ठिकाणी माननीय राज ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली 14 जणांचं शिष्टमंडळ रेल्वे प्रशासनाला भेटून आलंय. मी माननीय राजसाहेबांना विनंती करेन की त्यांनी मार्गदर्शन करावं.
तुम्हाला आवाज पोचतोय का? पोचतोय आवाज? जमलेल्या माझ्या सर्व मराठी बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, चालत बसू नका, स्टेज हलतंय, कळलं? एका जागी स्थिर बसा सगळे. आपण सगळेजण जर शांत राहिलात तर मला आपल्याशी काही बोलता येईल. मला कल्पना आहे की प्रचंड गर्दी झालेली आहे. मी आपल्याला सगळ्यांना काल परवाकडे सांगितलं होतं की मेट्रोपाशी भेटा म्हणून. मला कळलं नाही, म्हटलं तुम्ही म्हणजे नीट ऐकलत की नाही ऐकलत, पण एकूण तुमच्या उपस्थितीवरनं ते लक्षात येते की तुम्ही बरोबर मेट्रो ऐकलत. कारण मला अशी भीती होती, कारण मित्रो ऐकलं, मेट्रोच्या ऐवजी मित्रो ऐकलं असतं तर म्हटलं कदाचित आले नसते. आज तुम्ही ज्या संख्येने आलात, मला अनेक लोकांनी सांगितलं की तुम्ही खरं तर ट्रेनने यायला पाहिजे होतं, रेल्वेने तुम्ही आपल्या CSTवरती उतरायला पाहिजे होतं, छत्रपती शिवाजी टर्मिनसवरती उतरायला पाहिजे होतं. मी म्हटलं परवा दिवशीच एक प्रकार घडलेला आहे चेंगराचेंगरीचा, ज्यात 23 जण आज आपल्यातले मृत्युमुखी पडले. मी म्हटलं मी जर समजा ट्रेनने यायचं ठरवलं तर म्हटलं आमचे सगळे पत्रकार बांधव ते पण आले असते, ट्रेनमध्ये चढले असते, माझ्याबरोबरचे अनेक सहकारी ट्रेनमध्ये चढले असते, पुन्हा एक चेंगराचेंगरी. मी म्हटलं ह्या सगळ्या गोष्टी बाजूला सोडा, म्हटलं आपण तिथे पोहोचू आणि चालत जाऊ.
मला कल्पना आहे आपण बराच वेळ इथे आलेला आहात. मी काय फार वेळ इथे आपल्यासमोर भाषण करायला उभा नाही. आज जे काय झालं तेवढं फक्त मी सांगण्यासाठी म्हणून आज आत्ता आपल्यासमोर उभा आहे. त्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जे दोन्ही जनरल मॅनेजर तिकडे उपस्थित आत्ता होते, बाकीचेही त्यांचे अधिकारी उपस्थित होते आणि त्यांना सगळ्यात महत्त्वाची प्रमुख एक गोष्ट मी आत्ता त्यांना सांगितली. म्हटलं पुढच्या 15 दिवसाच्या आत मध्य रेल्वे आणि पश्चिम रेल्वे ची जेवढी स्टेशन्स आहेत, त्याचे फुटओव्हर ब्रिज आहेत, त्याची ज्या ज्या काही त्यांच्या जागा आहेत तुमच्या, त्या सर्व ठिकाणचे फेरीवाले 15 दिवसाच्या आत तुम्ही तिकडनं उठवले पाहिजेत. रेल्वे स्टेशनला जायच्या आणि बाहेर पडायच्या मार्गावरती जे जे फेरीवाले बसलेले आहेत त्या सर्व जणांना तुम्ही 15 दिवसाच्या आत तिथून उठवले पाहिजेत. 15 दिवसाच्या आत जर रेल्वेने ते उठवले नाहीत तर 16व्या दिवशी म्हटलं माझी माणसं ती सगळं काम करतील आणि त्यांना हटवतील. त्यांना घालवायला माझा पक्ष रस्त्यावरती उतरेल आणि त्याच्यानंतर जो संघर्ष होईल त्याला रेल्वे जबाबदार असेल, माझा पक्ष, माझे सहकारी कोणी जबाबदार नसतील. या सगळ्यांना काही नुसता मजाक वाटला का? कधी कोणी बॉम्बस्फोटात मरतंय, कधी कोणी खड्ड्यात मरतंय, कधी कोणी ब्रिजवरती मरतंय, कोणी खाली रेल्वेखाली मरतंय. किड्या मुंग्यांसारखी माणसं मरतायत या देशामध्ये. आणि यांच्या उच्चस्तरीय बैठका सुरू होतात लगेच त्याच्यानंतर. उच्चस्तरीय बैठका काय असतं त्या वरून बघतात मला माहीत नाही. आज माझ्याबरोबर तिथे प्रवासी संघटनेचे जे काही सर्व पदाधिकारी होते ते पण आले होते, त्यांनी त्यांचे विषय अनेक मांडले.
त्या सगळ्या गोष्टींचं निवेदन मी त्यांच्या हातात दिलं आहे. ते मी आता पत्रकार बांधवांना ते देईनच, माझ्या फेसबुकवरती पण टाकीनच. पण इतक्या वर्षांचे एवढे प्रलंबित प्रश्न आजही सुटत नाही आहेत, आजही सुटलेले नाही आहेत. आजचा विषय, आजचा मोर्चा, मला कल्पना आहे की आज हा रेल्वेच्या संदर्भात किंवा जे मृत्युमुखी पडले त्यांच्या संदर्भातला आहे, पण हा विषय फक्त रेल्वे पुरता मर्यादित राहिलेला विषय नाहीये. जी आधीच्या सरकारमध्ये परिस्थिती होती तीच परिस्थिती आत्ताच्याही सरकारमध्ये तीच परिस्थिती आहे, म्हणून तो माझा राग आहे. सरकार बदलून काय फरक पडतो? आज त्यांनी अनेक विषय मांडले की महिलांसाठी आज स्वतंत्र एकच गाडी निघते, त्या भगिनींसाठी म्हणून तुम्ही रेल्वे अजून वाढवाव्यात. ते लिहून घेत होते, लिहित आहेत आपले. मग मी त्यांना शेवटी सगळं लिहून झाल्यावर विचारलं, म्हटलं आयुष्यात किती वेळा लिहून घेतले हे विषय? दरवेळेला कोणतरी येणार, तुम्हाला काहीतरी सांगणार, तुम्ही आपले लिहून घेणार. पुढे लिहून घेतलेली गोष्ट जर समजा दृश्य स्वरूपामध्ये दिसत नसेल, आज रेल्वेने निघालेल्या अनेक लोकांना, अनेक कुटुंबातल्या अनेक लोकांना आज धाकधूक असते की सकाळी गेलेला माझा नवरा संध्याकाळी व्यवस्थित परत येईल की नाही. मुलांना वाटत असतं की सकाळी गेलेली माझी, ऑफिसला गेलेली माझी आई संध्याकाळी परत येईल की नाही, कुठे काय अपघात तर नाही ना होणार, कुठे काय बॉम्बस्फोट तर नाही ना होणार. परवा दिवशी सारखं चेंगरा चेंगरीमध्ये माझी आई जर समजा संध्याकाळी आली नाही परत, मी दाद कोणाकडे मागायची? याच सगळ्या गोष्टी सांगत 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 सरकार बदलत जातात, नवीन सरकार येतात, नवा आशावाद दाखवतात आणि पुन्हा माणसं मरतात. माझा आत्ताच्या पण मोदी सरकारवरती जो राग आहे तो या रागाचं कारणच हे आहे की ज्याच्यावरती कधी मी विश्वास टाकलाच नाही अशा माणसाने जर विश्वासघात केला तर वाईट वाटत नाही, परंतु माझ्या सकट या देशाने तुमच्यावरती विश्वास टाकला आणि त्याच्यानंतर तुम्ही विश्वासघात केल्याचा जास्ती राग येतो आम्हाला.
काय कमी केलं या देशाने? तुमच्यावर प्रेम केलं, तुम्हाला बहुमतामध्ये निवडून दिलं, तुमच्या हातामध्ये सरकार दिलं. तुम्ही लोकांना सांगितले अच्छे दिन आएंगे. त्याच्यानंतर नितीन गडकरींच्या एका पत्रकार परिषदेत का त्यांच्या एका मुलाखतीत नितीन गडकरी म्हणतात की अच्छे दिनचं म्हणे ते आमच्या घशात अडकलेलं एक हाडूक आहे, त्याचा आम्हाला आता त्रास होतोय, म्हणजे अच्छे दिन येणार नाहीत. परदेशातला पैसा आणून तुमच्या प्रत्येकाच्या खात्यामध्ये 15-15 लाख रुपये टाकणार असं मोदी म्हणाले होते, पंतप्रधान म्हणाले होते. त्याच्यावरती त्याच्यानंतर अमित शाह म्हणतात की वो तो एक चुनावी जुमला था. तिथेही फसवलं, अच्छे दिनलाही फसवलं. आता तर नव्या नव्या क्लिप्स येत आहेत बाहेर, नरेंद्र मोदींच्या जुन्या भाषणाच्या क्लिप्स बाहेर फिरतायत, आता त्रास व्हायला लागला. हेच रेल्वेचे प्रश्न असतील, नाही तर इतर सगळेच प्रश्न असतील, मग तो शेतकऱ्यांचा असेल तर इतर कुठचाही असेल, हेच प्रश्न तुम्ही विरोधात होतात त्यावेळेला ओरडत होतात, त्या सरकारच्या नावाने बोंब मारत होतात. आजही तेच प्रश्न तुमच्यासमोर आ वासून उभे आहेत आणि तुम्ही हतबल आहात, तुम्ही काही करू शकत नाही सरकार म्हणून. तीच परिस्थिती राहणार असेल तर सरकार बदलून काय उपयोग आहे, माणसं बदलून काय उपयोग आहे? हा आत्ता आला ते आलेत ना कोणते गोयलांचा पियुष, मी त्याशी माझ्या पत्रकार परिषदेत म्हटलं ना मी की आमच्या दादरच्या प्रकाश आणि आस्वादचा पियुष ह्याच्यापेक्षा चांगला आहे. काय यांना कळतंय? काय या रेल्वेच्या समस्या काय नवीन समस्या आहेत? किती वेळा आजपर्यंत यांच्यासमोर मांडल्या, परंतु त्याच्यावरती काही नाही. कंत्राटदारांकडनं पैसे खायला फक्त यांचे पुढे पुढे येतात. नवीन नवीन योजना काढायच्या, अंमलात आणायच्या नाहीत, मिळालं झालंच तर त्यातनं पैसे काढायचे. अशीच माणसं मरत राहणार का? मला त्या दिवशी त्या सगळ्या ब्रिजवरती ते जे काही सगळेजण गेले, मला अनेकांनी फोटो, मला ते बघवतच नव्हतं, पाहवतच नव्हतं ती गोष्ट. मी नंतर देखील पाहिलं नाहीत मी ते.
काय केविलवाणी दयनीय परिस्थिती करून ठेवली आहे सगळ्यांनी. कोणाकडे आशा लावून बसायचं आता आम्ही? काल ते उर्जित पटेल, आपल्या RBIचे गव्हर्नर, त्यांनी आता काल सांगितलं की आधीच इथे मंदी सुरू आहे या देशामध्ये, अजून पुढच्या 5-6 महिन्यामध्ये अजून मंदी वाढणार. मंदी वाढणारचा अर्थ काय? अनेकांच्या नोकऱ्या जाणार. कशासाठी निर्णय घेतलेत? हे 2-4 माणसं फक्त देश चालवणार का? बाकीच्याला काहीच कळत नाही? त्यांनी तुमच्या निर्णयाला विरोध केला की तुम्ही काढून टाकायचं. अनेकांनी विरोध केला, तसं मला पण कळलंय. त्याप्रमाणे सुरेश प्रभूंनी बुलेट ट्रेनला पण विरोध केला, त्यांना रेल्वे मंत्री म्हणून काढून टाकलं. त्यांनी सांगितलं की हे होऊ शकत नाही. लगेच तिथून प्रभूंना काढलं आणि हा गोयलला आणलं, विश्वासातला. हे आतले भाई भाई. कोणासाठी आहे ती बुलेट ट्रेन? ज्या वेळेला पहिल्यांदा नरेंद्र मोदी म्हणाले की मी बुलेट ट्रेन करणार आहे, त्यावेळेला पहिल्यांदा विरोध करणारा माणूस मी होतो. बाकीचे नंतर पोपट बोलायला लागले, कारण मला त्यांनी बोलल्या बोलल्या मला त्यांचा हेतू कळला. काय हेतू आहे यांचा? काय आम्हाला काय हेतू कळत नाहीत काय तुमचे? गेल्या अनेक वर्षांपासून जो तुमचा मुंबईवरती जो डोळा आहे तो काय आम्हाला कळत नाही काय त्या गुजरातचा? आणि त्या जपानचं तुम्ही 1,10,000 कोटीचं कर्ज घेणार जपानकडनं. गंमत बघा, एका मूठभर लोकांसाठी म्हणून तुम्ही ही बुलेट ट्रेन सुरू करणार तुम्ही. काही गुजरातमधले काही मूठभर गुजराती आणि मुंबईमधले काही मूठभर गुजराती यांच्यासाठी म्हणून ही ट्रेन सुरू करणार. इथला माणूस तिथे अहमदाबादला जाऊन काय करेल? काय काय काम काय आपलं? बुलेट ट्रेनला जाऊन तिकडे जाऊन ढोकळा खाण्यापेक्षा इथे स्वस्त मिळतो, इथे स्वस्त मिळतो, चांगलाही मिळतो. पण हे देशावरती 1,10,000 कोटीचं कर्ज काढणार काही मुठभर लोकांसाठी म्हणून, आणि कर्जाची परतफेड अख्खा देश करणार, ज्यांचा या बुलेट ट्रेनशी काही संबंध नाही.
बरं, त्यात याच नरेंद्र मोदींचं भाषण आहे मुख्यमंत्री असतानाचं, ती क्लिप फिरते, तुम्ही बघितली असेलच, की म्हणे मी मनमोहन सिंगांना सांगितलं होतं की अशी आपण एक मुंबई काय ती अहमदाबाद ट्रेन सुरू करूया. वाक्य काय महत्वाचं आहे? बोले वो मुंबई अहमदाबाद ट्रेन शुरू करते, बुलेट ट्रेन शुरू करते हैं, उस बुलेट ट्रेन में बैठेगा तो कोई नहीं, लेकिन दिखा तो सकते हैं. वाह मोदीजी, तुम्ही काय आधी बोलताय आणि काय नंतर बोलताय. पेट्रोलच्या दरवाढीबद्दल तुमचं अगोदरची विधानं काय होती मुख्यमंत्री असतानाची आणि आत्ताची विधानं काय आहेत? देशाच्या अर्थव्यवस्थेबद्दलची तुमची आधीची विधानं काय होती आणि तुमची आत्ताची विधानं काय आहेत? काल त्या RBI governor Urjit पटेलनी सांगितलं की शेतकऱ्यांना कर्जमाफी देता येणार नाही, जर कर्जमाफी दिली तर देश अजून खड्ड्यात जाईल. म्हणजे हे सरकार कर्जमाफी देणार नाही. ज्या कर्जमाफीच्या जीवावर हे सरकार तिथे जाऊन बसलं, त्या शेतकऱ्यांच्या जीवावर, आणि आता सांगतात कर्जमाफी होऊ शकत नाही. मी मागे आपल्याला सांगितलं होतं हे कर्जमाफी होऊ शकत नाही, हे करणार नाहीत. मी इतकं खोटं बोलणारा पंतप्रधान याच्या अगोदर कधी बघितला नाही. आधी वेगळं बोलतो आणि नंतर वेगळं बोलतो. थापा. या देशामध्ये मला वाटलं की काहीतरी चांगलं घडेल, चांगली प्रगती होईल. रतन टाटांनी सांगितलं म्हणून मी गुजरातमध्ये गेलो होतो. माझ्यासमोर जे चित्र उभं केलं ते आज मला कळतंय की माझ्यासमोर जे उभं केलेलं चित्र हे खोटं होतं. आज गुजरातमधली लोक ज्या वेळेला मला सांगतात की ते उभं केलेलं चित्र हे खोटं होतं, किती काळ खोटं बोलत राहणार आहात तुम्ही? किती काळ खोटं बोलणार आहात? भारतीय जनता पक्षातल्या लोकांनाही माहिती आहे की हे सगळं खोटं चाललंय. का त्या पक्षातले लोक काय माझ्याशी बोलत नाहीत काय? हे जे विकास वेडा झालाय, ही जी स्लोगन आहे ही भारतीय जनता पक्षातनं आलेली स्लोगन आहे. तुम्हाला वाटेल इतर कोणी काढली असेल, ही त्याच पक्षातनं आलेली स्लोगन आहे.
मी मगाशी सांगितलं, मला याचाच सर्वात जास्ती वाईट वाटतं की अरे तुमच्यावरती विश्वास ठेवला, तुमच्याकडनं वाटलं या देशामध्ये काहीतरी चांगलं होईल, चांगलं काहीतरी घडेल. हल्ली तर अनेक लोक अशी येतात आणि मला सांगतात की बाबा टेलिव्हिजनवरती ते नरेंद्र मोदी बोलायला लागले ना, तो आवाज ऐकूनच टीव्ही बंद करावा असं वाटतो, आवाजच ऐकू नये असं वाटतं. हे सगळे आजपर्यंतचे देशामधले सगळे प्रश्न तुम्हाला जर माहिती होते तर मग तुम्ही आज 3.5 वर्ष फुकट का घालवलीत? या प्रश्नांवरती लक्ष देण्यापेक्षा तुम्ही हे नोटबंदी, मेक इन इंडिया, स्वच्छ भारत, योगाचे प्रयोग या गोष्टी करत बसलात तुम्ही. आता ते GST आणलंय, त्याने अजून सगळेजण हैराण. तेच त्यांना समजत नाही लोकांना कसं काय करायचंय, चार्टर्ड अकाउंटंटना समजत नाहीये कसं भरायचंय, काय करायचंय. इतका खड्ड्यात नेला तुम्ही देश. आणि अपेक्षा करायची यांची प्रशंसा करायची म्हणून काल काय म्हणाले, म्हणे म्हणे जे विरोध करतायत आम्हाला, जे म्हणे विरोध करतायत ते म्हणे देशाचं नाव खराब करतायत. तुम्ही म्हणजे कोण देश? आमचा विरोध हा तुमच्या भूमिकांना आहे. मला व्यक्ती म्हणून नरेंद्र मोदी यांच्याशी मला काही देणं घेणं नाही. ज्या ज्या तुमच्या भूमिका आहेत त्या भूमिकांना माझा विरोध आहे. तुम्ही आधी वेगळं बोलताय आणि आत्ता वेगळं बोलताय. नरेंद्र मोदींनी जर या देशातल्या घराघराचा जर कानोसा घेतला आणि ऐकलं तर या सरकारला शिव्या पडतायत. तुम्ही जर महिलांशी बोललात, बाहेर उघडपणे बोलत नाहीत, परंतु घरात विचारा, लोक आता थोडं थोडं हळूहळू उघडपणे बोलायला लागली. चॅनल्सवरतीही काही काही गोष्टी हळूहळू यायला लागल्या. माझी या देशातल्या सर्व न्यायाधीशांना, सुप्रीम कोर्ट असतील तर हायकोर्ट असतील, या सर्व न्यायाधीशांना माझी विनंती आहे, हे इलेक्शन कमिशनर्स आहेत, हे इलेक्शन कमिशनच्या ऑफिसमधले जी लोक आहेत, या सरकारच्या नादी लागून तुम्ही निर्णय घेऊ नका. सरकार बदलत असतात.
आज ज्या काही गोष्टी आज सुप्रीम कोर्टामध्ये येतील किंवा हायकोर्टामध्ये येतील, तिथल्या न्यायाधीशांकडनं माझी अपेक्षा आहे की ते योग्य निर्णय घेतील, सरकारच्या बाजूने निर्णय घेणार नाहीत. माझी या देशातल्या सर्व संपादकांना, माझी सर्व पत्रकारांना विनंती आहे की या सरकारच्या भूमिकांच्या विरोधात तुम्हीही उठा, हे सरकार वटणीवरती आणा. एखादा पंतप्रधान किती बोलतो, किती बोलतो, इथे जाऊन भाषण कर, तिथे जाऊन भाषण कर, इकडे जाऊन भाषण कर, इकडे जाऊन भाषण कर. रोज आपलं टेलिव्हिजन लावला की आपलं तेच, टेलिव्हिजन बंद करून रेडिओ लावला तर ह्यांची मन की बात. काय काय आलं? लाईट घालवले. हे असले लाईट काढून बिडून काही होणार नाही, बंद करून काही होणार नाही. विरोधाचा सूर्य हा उगवणारच. मला कल्पना आहे आज तुम्ही येणार म्हणून रेल्वे पण कमी सोडल्या गेल्या, ट्रेन्स पण कमी सोडल्या गेल्या. मला अनेक ठिकाणून फोन येत आहेत की अनेक ठिकाणचे केबल बंद केलेले आहेत. पण हा विरोधाचा आवाज आता थांबणार नाही, बिलकुल थांबणार नाही. म्हणून आपण ज्या त्या दिवशीचा जी घटना घडली त्या घटनेच्या विरोधात जे आज आपण इतक्या मोठ्या संख्येने जे इथे हजर झालेला आहात, माझ्या पत्रातली शेवटचे माझं वाक्य आहे जे त्यांना दिलंय, आजचा मोर्चा हा आम्ही शांततेत काढलेला आहे. जर तुमच्या वागणुकीत आणि तुमच्या यंत्रणेमध्ये जर समजा सुधारणा झाल्या नाहीत तर माझा पुढचा मोर्चा हा शांततेत निघणार नाही. त्याला जे काय सांगायचं ते मी सांगितलेलं आहे. ही काही जाहीर सभा नाही. आपण एका जे 23 माणसं चेंगराचेंगरीत जे गेली, जे जखमी झाले त्यांच्यासाठी म्हणून आज आपण एकत्र इकडे आलो. एक मिनिटं आपण त्यांना उभं राहून सर्वांनी आपण त्यांना श्रद्धांजली आपण अर्पण करूया. सर्वांनी उभे राहू.
धन्यवाद. माझी सर्व छायाचित्रकारांना आणि टेलिव्हिजनच्या सर्व म्हणजे तुमच्या वाहिन्यांना माझी विनंती आहे, जरा कॅमेरा उलटा पण फिरवा आणि गर्दी जरा दाखवा जरा या महाराष्ट्राला आणि देशाला, या देशाला दाखवा जरा या मुंबईत काय उसळलंय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. तुम्ही सगळेजण इथे आज इतक्या मोठ्या संख्येने आलात त्याबद्दल मी तुमचे सर्वांचे आभार मानतो. जातानाही आपण सर्वजण शांततेने आपापल्या घरी जाल, कुठेही गडबड गोंधळ होणार नाही याची आपण सर्वांनी काळजी घ्यावी. धन्यवाद.